प्रिया मराठे या मराठी अभिनेत्रीच्या निधनानंतर कलाविश्वाला फार मोठा धक्का बसला आहे. या बातमीमुळे अनेक मराठी कलाकारांनी शोकांतिका व्यक्त केली आहे. ज्येष्ठ मराठी अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी देखील प्रियाच्या निधनानंतर शोककळा व्यक्त करत म्हटलं आहे की, प्रियाला कॅन्सर झाला होता हे मी ऐकलं होतं. एवढ्या कमी वयात कॅन्सर होणं हे ऐकून मला तिच्यासाठी खूप वाईट वाटलं होतं. ती त्यातून बरीही झाली होती आणि पुन्हा कामही करत होती. सगळं चांगलं झालं होतं. मग काही दिवसांपूर्वीच मला कळलं की तिची तब्येत पुन्हा बिघडली आहे. आम्ही तिला भेटायला जायचंही ठरवलं होतं, पण तिचे पती शंतनू मोघे यांनी आम्हाला येऊ नका असं सांगितलं. कदाचित किमोथेरपीमुळे तिचे सगळे केस गळाले असतील म्हणून तिला कोणालाच भेटायची इच्छा झाली नसेल. ही अगदी काही दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. आपल्या सर्वांच्या घरी नुकताच गणपती बाप्पा विराजमान झाला आहे. त्यामुळे तिच्या अंत्यदर्शनाला जाणं होणार नाही. पण मला खूप वाईट वाटत आहे. देव इतका निष्ठुर कसा झाला? ही काही तिच्यासाठी निरोपाची वेळ नव्हती, असं म्हणत अभिनेत्री उषा नाडकर्णी यांनी आपलं दुःख व्यक्त केलं आहे.